नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. शासकीय कंत्राटदार यांचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन. पुसद, जिल्हा यवतमाळ येथे 100 कंत्राटदार आंदोलनस्थळी उपस्थित होते. जिल्ह्यात एकट्या सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत अंदाजे 350 कोटी रुपये थकीत आहेत, याकरिता धरणे आंदोलन. यावेळी धरणे आंदोलनामध्ये सहभागी असलेले सर्व शासकीय कंत्राटदार सय्यद अनवर अली जिल्हाध्यक्ष, राजेश आसेगावकर, PK Jadhav, Jayant Chiddarwar, Avinash Deshmukh, Nanhe Khan, Amol Khadgi, Yogesh Pande, Abdul Kadir, Milind Deshmukh, Zameer Khan, Vijay Thackeray, Azeem Sayyad, BK construction, Arun Manwar Gadewar, Aziz Khatib, Sanjay Baba Tambekar, Ashfaq Jangid, Kanwale, Vyavahare, Amey Jillewar, Mangesh Palikondawar, Harish Heda, Pramod Jadhav, Santosh Chavan, Balu Patil, Asif, Ajay Rathod, Roshan Pawar, Ayub, Pintu, Shoaib, Muzammil व इतर सर्व कंत्राटदार यावेळी उपस्थित होते.
कंत्राटदार संघटनेचा, कंत्राटदार संघटनेचा. 0304चे पैसे असे कसे देत आहे?
सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद सर्व कंत्राटदार बंधू एक दिवसाचं धरणे आंदोलन करत आहे. आज दिनांक 19/8/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता आमचं हे एक दिवसीय धरणे आंदोलन चालू झालेलं आहे. आताच कार्यकारी अभियंता श्री मातुरकर साहेब हे आमच्या मंडपाला भेट देऊन गेले. 3.5 वर्षापासून शासनाकडे सगळ्या कंत्राटदार बंधूंचे बिलं थकीत आहे. 03, 04 पुसदमध्ये 100 कोटीचे देयक शासकीय कंत्राटदार यांना घेण्याचे थकीत आहे आणि आज शासकीय कंत्राटदार बंधूंना उपासमारीची पाळी आलेली आहे. तरी शासन जवळजवळ 3 ते 4 महिन्यापासून आंदोलन करत आहे शासकीय कंत्राटदार बंधू महाराष्ट्रात. आज पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू आहे. अजूनही शासनाला जाग आलेली नाही. आमची एकच विनंती आहे की शासनानं 74,000 कोटी जे थकबाकी आहे, कमीत कमी 20,000 कोटी तरी आज त्या मितीला जर शासनानं महाराष्ट्रात दिले तर काहीतरी ठेकेदाराचं चांगलं राहील, नाही तर ठेकेदाराला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून शासनानं याकडे लक्ष देण्यात यावे, नाही तर परवापासून भीक मागे आंदोलन शासकीय ठेकेदार करण्याची आम्ही नियोजन करत आहोत. आणि हेच भीक मागे आंदोलन जर यांच्या सरकारकडे जर पैसा नसल तर हेच पैसा आम्ही त्यांच्या पगाराला देऊ. आज सर्व कंत्राटदार बंधू सार्वजनिक बांधकाम विभाग पुसदमध्ये जमा झालेले आहेत आणि पत्रकार बंधू इथे सर्व आपण आल्यात त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि कार्यकारी अभियंता पातुरकर साहेब यांना आमचं निवेदन स्वीकारलं आणि ते शासनापर्यंत पोहोचून देते.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.